सांगाल आज नाना भाऊंकडे तुम्ही आज, आज आले सांत्वन भेट देऊन राहलेत काय पहिली प्रतिक्रिया आमचे मित्र आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मातोश्रीचं दुःखद निधन झालं त्याच्यामुळे आज भेट देण्याकरता आणि त्यांचे सांत्वन करण्याकरता त्यांच्या गावी या ठिकाणी मी आलेलो आहे नुकताच या ठिकाणी आईचं दर्शन घेऊन साध्वनपन त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे आणि आता मी या ठिकाणी परत सांगतो एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट